सगळा चिखल उडत आहे का? कसला आहे जबरदस्त. टाकूयाला मासा आहे बघा, तपस्या मासा. लय कचरा असतो आणि चिंगुळ चिंगळ आहे त्यात, चिंगुळ आहे यात.
हे बघा, हे पुरं चिंगळं बिंगळं बघा.
त्याला साप चावला आणि ती मेली बाई. जय श्रीराम मित्रांनो, मी शिवम पराडकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सर्वजण, मजेत ना? तर आता पाऊस झालाय चालू गावाला. तर 3 दिवसाचा ब्लॉग बघितला असेल, त्यात धुम्माल पाऊस आहे आणि आता पाऊस नाही. तर आपण रात्री आलो, लाईट नाही, पण अजून लाईट नाही आली. आणि आता आलोय आपण पागायला, बघू पागायला काय भेटलं तर भेटेल, नाही तर कुर्ल्या बिर्ल्या भेटल्या तर त्या पकडू. तर पूर्ण काळोख आहे पूर्ण माझ्या चारी बाजूला आणि काय दिसतंय की नाही काय माहिती तुम्हाला. रिक्षा इथं आहे आणि काहीच नाही दिसत आहे. ते जाळे बिळे ठेवले, अजून काहीच नाही. बारीक बारीक फक्त बोटींच्या लाईटी पेटतात. ही एक इथं रेतीची बोट आहे. चला पटकन पागू, तर पागल्यावरच तुम्हाला दिसेल काय ते, असं नाही दिसणार. चला. आणि हे बघा आता पाग मारलाय मस्तपैकी, 2-3 मासे बारके बारके भेटलेत आणि त्यात पण आहेत अजून, दाखवतो तुम्हाला मी. कचरा पण, कचरा ढिगभर आलाय. आणि अख्ख्या बंदरावर कोण नाही, आम्हीच आहे फक्त दोघच.
पावसा पाण्यात कोण येणार आहे एवढं? हे
केवढा मोठा खेकडा आहे बघा. आणि कुठे चिंगूळ होता इथं कुठेतरी. हा
झिंगा आहे,
चिंगळा चढली आहेत पावसाला, टाकू झाबळीत आपण ते
राहतात त्याच्यात.
राहील.
पूर्ण काढतो मग दाखवतो. आणि हे बघा इथं कुठला तरी मासा आहे, त्याला काय म्हणतात काय माहिती नाही, बुराट्याच्याच जातीतला आहे. हे बघा काय माहिती कोणता आहे. सध्या हे बारके बारकेच मासे घ्यायला लागतात, पावसाळा आहे, पावसामुळे ना मासे भेटत नाहीत.
बुराटा बुराटा परदेशी बुराटा.
सध्या हेच घ्यायचेत आपल्याला.
हे बघा परदेशी बुराटा.
पहिले मासे काढतो सगळे, मग तुम्हाला मी दाखवतो काय काय भेटलं ते. चला करा बंद करा.
हा दुसरा मारलाय. हा दुसऱ्याला सगळे.
दुसऱ्या शेंडीत सगळे बुराटेच आहेत. त्याची फ्लॅट चालू करा ना टी-शर्ट. आणि हा कोणता मासा आहे बघा, तपस्या मासा, लय कचरा असतो. आणि चिंगुळ चिंगळ आहे त्यात, चिंगुळ आहे यात.
हे बघा, हे बुराटा
हाय ठीकठाक चिंगळ भेटतायत. हे बघा अजून एक इथे. सकाळी आम्ही एवढी एवढी अशी पकडलेली, भेटतात ठीकठाक, म्हणजे एका माणसाची सोय होईल असे मासे भेटतात. आणि सगळे बुराटे आहेत, सगळे टोटल A to Z. आणि इथे बघा, इथंच काहीतरी कामाचा मासा भेटलाय.
हरली आहे जरा.
ह्याला ना काय म्हणतात सांगा जरा तुमच्यात,
आमच्यात परदेशी बुराटा बोलतात, तुमच्यात काय बोलतात काय माहिती आहे.
ह्याला काय माहिती.
बघा
हे ह्याला पण परदेशी पुरा. हे बघा केंड
हा फुगणार
पिल्लू आहे, सोडून द्यावं त्याला. हे बघा हे फक्त वेंगुर्ल्यात भेटतात परदेशी बुराटे.
अजून मोठा.
आणि हा एक ह्याला घेऊ आपण, ह्याच्या तोंडात अंडी आहेत तरी घेऊ, अंडी खायला चांगली लागते त्यांची.
बंद करू.
चालू करा, चालू करा, चालू आहे.
याला
हा तिसरा पागाला काम 25 झालाय आपला, म्हणजे मस्त साईजचे झाबली घेतो.
बोईस भेटली बोईस.
हे बघा आपल्या भाषेत म्हणजे मुंबईच्या भाषेत बोईस,
आमच्या इथे बोट.
इथं बोईट, गुंजले, बोडावे, लय काय काय म्हणतात. आणि अर्धी झाबली भरत आली, मगाचे बुराटे भेटले सगळे. आणि अजून एक ना मासा मस्त आहे, एकाच पागात ना एक नंबर फ्रायचा काम झालाय आपला. त्यातली चिंगळं काढायचे.
काठी काढ पहिले तर.
आणि हे बघा ह्याला तुमच्या इथं काय म्हणतात सांगा. ह्याला ना उलटे डोक्याच्या टकलीमध्ये काटे असतात.
तुमच्या त्याला काय म्हणतात सांगा. आमच्यात मेच म्हणतात. चिखल उडवला सगळा. चिंगळं भरली आहेत, चिंगळं. चिंगळं बघा, चिंगळं हे बघा, चिंगळं बघा, कोलबी बघा,
खाडीची कोलबी
हे बघा.
उडतंय.
बारीक जर बारीक जाळा असता ना, हे बघा, हे बघा,
ते टाक ना जाबळीत, उडणार आहे ते. तो मेच पण टाक.
हे ना, चला
तो चिंगुळा तो खाडीत टाक.
याचा काटा मोडलाय चिंगळाचा अंगठ्यात.
ते सुटले वाटतं पण.
हा, आणि इथं बघा चिमणा आहे, चिमणा आहे का बोईट आहे? बोईट आहे.
बॉईस आहे बॉईस.
हे बघा एक नंबर. केवढा आहे तो, अर्ध्या हाताहून थोडा कमी आहे, हाताला थोडा कमी आहे.
बीतभर.
सगळा चिखल उडत आहे का. हे बघा कसला आहे जबरदस्त. टाकूयाला झाबळीत, कारण याचे काटे ना बेकार, खाडीच्या माशांचे ना काटे जर लागले
ती जाबळी बंद कर ना, तो उडल तो.
नाही, खाडीच्या माशाचे काटे लागले ना खतरनाक वडी येतात. ज्याला लागले असेल त्यालाच माहिती असेल. तर अजून एक ना तसाच पीस आहे वाटतं, मस्त साईज भेटली. हवा एवढी आहे ना, हालत बेकार आहे. हे बघा अजून एक, हे बघा सेम साईज. तो हा त्याच्याहून थोडा छोटा आहे. म्हणजे जोडीने
बंद कर, बंद कर, ते बाहेर येतात.
जोडीने होते. तर पटापटी शेंडी साफ करतो, अजून मासे आहेत यात, आणि मग भेटतो. कारण मग काय आहे ना, काय नाही असंच व्हिडिओ लय मोठा होतो.
बंद करू.
हा करा. आले पाऊस झालाय चालू, आमच्या हालत बेकार झाली. हे बघा पूर्ण पकडून बसलोय असा थैली बिली, आणि फुल हवा, एकदम घाणवाली हवा लागते. आणि आपलं तर काम 3 शेंड्यामध्ये झालंय. प्रॉपर व्हिडिओ दाखवता येत नाही, म्हणजे बाकीचे जसे बनवतात, इथं हात घातला तिथे शेंडी मारली, कुर्ल्या पकडल्या, मासे पकडले. कारण आम्ही दोघंच आहे, पप्पा जाबळी पकडतात, बॅटरी मारतात आणि मी पाकतो. तर सोबत कोण नाही दुसरा मदतीला, तर ॲडजस्ट करा.
टाकीजवळ लाव का रे? टाकीला जरा हवा वाढेल.
काय
हा, टाकीजवळ लाव का?
एवढा हवेमुळे आम्ही लोकेशन चेंज करतोय, म्हणजे मागे जाऊन उभा राहतोय गाडी घेऊन.
वारा जाम सुटलाय.
पूर्ण भिजायला झालं इथे, जाम हवा आहे घाणवाली. इथं आलंच बघ, समजू शकता आवाज येत असेल. आणि पाणी बघा वरपर्यंत पाणी आहे.
तर
आणि घरी चाललो कारण पाऊस खूप वाढला आणि वारा पावसापेक्षा पाऊस आहेच जास्त भरपूर आहे, त्याच्यापेक्षा वारा जो आहे ना तो अफलातून आहे एकदम. तर जाऊ, आपलं काम तर झालंय, जास्त काय एवढे तर आपल्याला मासे पाहिजे ना की विकायचे आपल्याला गोणी भरून. इन मीन आम्ही 3 जण जे घरी खाणारे, काकी, मी, पप्पा. आणि वारा खूप आहे, वारा दिसतच नसेल. हे बघा, हे बघा, समजत असेल तुम्हाला माहोल काय आहे. आणि अख्ख्या गावात आजचा चौथा दिवस आहे, लाईट नाही. अंधार बघा किती, आजचा चौथा दिवस लाईट नाही. आणि इथं डायरेक्ट समुद्र, इथं या साईडला समुद्र आहे असा, इकडे इकडे बाजूलाच आहे, म्हणजे इथून हा कटडा इथे दिसतच नाही. माहिती असेल सकाळच्या व्हिडिओ, कालच्या व्हिडिओत बघितला असेल. हे बघा. आणि या लाईटीच्या प्रॉब्लेममुळे ना वेंगुर्ल्यातच पहिल्या दिवशी, ज्या दिवशी म्हणजे पाऊस चालू झाला त्या दिवशी ना एक म्हणजे लाईट गेली आणि एक बाई घरात चालत होती, या अंगणात चालत होती तिच्या, तर तिला अंधारामुळे ना दिसलं नाही, तिला साप चावला आणि ती मेली बाई. आता वेंगुर्ल्याचे जे आहेत पुढारी म्हणता येईल त्यांना, त्यांनी ग्रुपला हे टाकलेलं, म्हणजे महावितरणच्या इथं जाऊन जरा धिंगाणा घातलेला, तर तिकडं हे सांगत होते. तर हा यूट्यूबला तो व्हिडिओ जाऊन बघू शकता. घर आलाच आपला. पाऊस दिसतोय, जाम जाम खतरनाक पाऊस आहे. आणि मांजर बघा कशी दारात बसली. आणि मासे तर पकडून आणलेत, पण ठेवायचे कसे कुठे तो विचार चाललाय.
तिकडून उतरतो.
नाही उतरतो ना इथूनच, त्याला काय लावा लावा लावा. घरात जाऊ पटकन आणि मासे बिशे साईडला ठेवायची सोय करू आणि चेंज करूया पटकन. चला जाऊया घरात. पाऊस बघा धिंगाण. आणि ही आपल्याला एवढे मासे भेटले, त्या चिंगळं आहेत, हा आहेत, नाहीतर निघून गेले असेल. काळुंद्र एक नंबर साईजचे, 2 दिवसांनी आज एवढी मोठी काळुंद्र भेटलेत. घेऊ टपात पटापट.
ह्याच्यातच काढ ना पाणी देतो.
ठीक आहे.
चालू का?
डोळे कसे चमकतात त्यांचे सशासारखे. चालू आहे.
पिंगळं पिंगळं बघा.
आईची मूळ आहे वाटतं तिथे.
आणि हा एक भेटलेला आम्हाला बघा, कसला आहे बघा, किती मोठा आहे, मेला वाटतं,
असणार आहे.
चिरडला तो. टायगर प्रॉन्स आणि नॉर्मल हे भेटतात, चिंगळं भरपूर भेटतात हे बघा. आणि काळुंद्र, हे माशाची अंडी निघली बाहेर.
पाणी देऊ.
हां पाणी टाका. आणि आतलो एक घरी, आणि लाईट बघा कशी लावली आहे मागे. तर मेन मुद्दा असा आहे, लय उजेडतो हे ठीक वाटतंय. तर मासे बघितले असेल, पकडताना दाखवता नाही आले कारण सांगितलं प्रॉब्लेम. तर बघा व्हिडिओ, हे कंप्लीट करू नका की असाच आहे तसाच आहे, माझा प्रॉब्लेम माहिती आहे सगळ्यांना. आणि गोप्रो पण नाही की एवढा पावसात मी हे नाही करेल, कारण असंच एकदा शूट करताना मोबाईल माझा खराब झाला होता. तर यूट्यूब करून माझ्या अर्निंग पण नाही आहे की मी नवीन त्याच्या पैशाचा मोबाईल घेऊया काय घेऊ. तर जाऊ द्या, सगळं ठीक आहे, माझ्या परीने मी दाखवतो आहे. तर भेटू पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर जय हिंद, bye bye, take care, tata. चला व्हिडिओ मी लांब नाही करणार, बाय बाय.